नमस्कार मित्रांनो, मी नमिता शिरोडकर
आणि मी राजेश शिरोडकर.
आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, प्रत्येक गाणं वेगळं ठरत असतं, एक वेगळी अनुभूती देत असतं त्यात व्यक्त होणाऱ्या भावामुळे. कधी हा भाव असतो आनंदाचा, कधी दुःखाचा, कधी नवीन आशा जागवणारा, तर कधी निराशा व्यक्त करणारा. कधी असते गोड मिलनाची हुरहुर, तर कधी असतो विरहातला असहाय्यपणा. कधी ओसंडत असते अधीरता, तर कधी असतो कमालीचा संयम. तर या अशा विविध भावांनी नटलेल्या या गाण्यांचा भावाचा ठाव घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आमच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे BeyoND MeloDees.
आमची ही संकल्पना तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री आहे. तर लवकरच भेटूया. आणि.
आमच्या चॅनलची लिंक आम्ही या पोस्टबरोबर शेअर करत आहोत, तर नक्कीच याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया.